Kopargaon साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू साई सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
नागपूर मुंबई महामार्गावर एस जे एस हॉस्पिटलजवळ मंगळवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास भरधाव स्कॉर्पिओ वाहन क्रमांक एम एच बारा एन झेड शून्य शून्य सत्तावन्न कोपरगावच्या दिशेने येत असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडी थेट साई जनार्दन हॉटेलजवळील गोदावरी जनरल स्टॉलमध्ये घुसली. या दुर्घटनेत तीन ते चार जण जखमी झाल्याचे समोर आले आहे. यात चालकाने अपघाताआधी एका दुचाकीस्वाराला धडक दिल्याची माहिती मिळाली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये गाडी प्रचंड वेगाने येताना आणि अचानक अनियंत्रित होऊन स्टॉलमध्ये घुसतानाचे दृश्य स्पष्ट दिसते आहे. अपघातामुळे परिसरात मोठा गोंधळ उडाला आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासात वाहन चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे, कारण पोलिसांना गाडीमध्ये मद्याच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. त्यामुळे हा अपघात अविचाराने आणि नशेत वाहन चालवल्यामुळे झाल्याचा अंदाज आहे. या अपघातात स्टॉल मालक आकाश विलास गोंदकर यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. गाडीच्या धडकेत स्टॉलमधील साहित्य उद्ध्वस्त झाले असून संपूर्ण दुकानाचा मोठा भाग मोडीत निघाला आहे. अपघातातील सर्व जखमींवर जवळच्या एस जे एस रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. कोपरगाव शहर पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतले असून सखोल चौकशी सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत.
नाव सांगू? माझं नाव Akash Vilasrao Gondkar, H G S Nagpur highway रोडला माझं दुकान आहे, हे साईजनार्दन हॉटेलपाशी. एक ओव्हरस्पीड ड्रिंक ड्रिंक केलेला ड्रायव्हर रस्त्याने आला. त्यांनी टू व्हीलरवर असलेल्या दोन, एक महिला आणि एक माणसाला उडवले आणि ती गाडी त्याची मिस झाली आणि ते डायरेक्ट माझ्या दुकानामध्ये शिरलेली आहे.
काय नेमकं काय काय नुकसान झालं आणि किती जखमी आहे याच्यामध्ये अपघातात काही?
माझं माझं दोन लाखाचं ज्यूस ज्यूसचं मशीन आहे. आता दुकान बांधून फक्त मला एक वर्ष झालेले होतं. नवीनच दुकानाचे बांधकाम झालं होतं. माझ्या दुकानामध्ये माल आहे. माझे तीन डीप फ्रीज, एक डीप फ्रीज, दोन साधे फ्रीजचं नुकसान झालेलं आहे आणि कमीत कमी साडेतीन ते चार लाखाचा माल होता माझ्या दुकानामध्ये. तो पूर्णपणे नुसता हे झाला खराब.
त्यावेळी दुकानात कोणी बसलेलं होतं का काही?
आम्ही स्वतः बसलेलो होतो. मी गाडीचा आवाज ऐकला आणि मी बाजूला पळालो, त्याच्यामुळे मी वाचलो. मी उडी मारून बाजूला पळालो. त्याच्यानंतर नाही तर माझाही अपघात झाला असता तिथं.
यामध्ये कोणी जखमी वगैरे झालं आहे कोणी?
हो, इथं माझ्या दुकानाशेजारी दोन मुलं होते, ते थोडेसे जखमी झाले आणि त्याच्यानंतर जे बाहेर उडवलेले आहे त्यांना एच जी एस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
काय नेमकं आपली मागणी करणार?
हां,
आपली काय मागणी करणार?
मला माझ्या दुकानची सर्व भरपाई पाहिजे आणि माझं इथून पुढे जे महिनाभर दोन महिने माझ्या दुकानाचं मी त्याच्यावरच पूर्णपणे निर्भर आहे. मला जेही नुकसान होईल त्यांनी भरून द्यावी, हेच माझी मागणी आहे.
हे आर जे एस कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचा स्टुडंट आहे, फायनल इयरचा. मी गावातनं आल्यानंतर इथं थांबलो दुकानावर सामान घेण्यासाठी आणि तिथून एक ती स्कॉर्पिओ गाडी जोरात आली आणि जोरात आल्यानंतर ती एकदम एकदम फास्टमध्ये होते आणि समोरून एक एक आ- एक आजोबा होते आणि दोन महिला होते त्या गाडीवरती. त्यांना तर उडवलंच त्यांनी, पण इथं आल्यानंतर त्याची कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर गाडी सरळ आली आणि दुकानाला धडकली आणि मी पण दुकानपाशी उभं होतो आणि माझी पण गाडी धडकली आहे आणि बाकी काही नाही झालेलं. माझ्या माझ्या गाडीचे पण पुन्हा
या अपघात या अपघातामध्ये कोणी जखमी वगैरे काही झालेलं आहे?
हा जखमी झालेले, एक आजी जोरात पा पडलेले आहेत आणि त्याच्यासोबत दुसरी एक महिला होती आणि एक आजोबा होते. तिघांना तर लागलेले आहे, पण बाकीचं इथं दुकानावरती तर दुखापत नाही झाली, पण नुकसान भरपूर झालेलं. त्याच्यामध्ये दुकान आणि गाडी पण गेलेली.